अध्यक्ष महोदय ॲटो रिक्षा टॅक्सी आदी वाहनांच्या संदर्भामध्ये वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये पन्नास एवढे विलंब शुल्क आकारण्यात येत होतं अध्यक्ष महोदय प्रत्येक दिवसाला पन्नास रुपयाचा विलंब शुल्क यामुळे मिळून होणारी जी मोठी रक्कम व्हायची ती रक्कम आम्हाला भरणं शक्य नाही अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे पन्नास रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय टॅक्सी चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहन चालक वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदन प्राप्त झालेली होती मोटार वाहन नियमातील राज्य शासन प्राप्त अधिकाऱ्याच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या पंधरा वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन पन्नास रुपये जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि या निर्णयामुळे महाराष्ट्रातील रिक्षाचालक असतील टॅक्सी चालक असतील किंवा इतर वाहनधारक यांना एक मोठा दिलासा त्या माध्यमात मिळणार आहे माननीय मुख्यमंत्री इथं आहेत निवेदनावर प्रश्न नाही अहो मी नाही करत आहे तर नका शंभूर काय मी मुख्यमंत्र्यांना इशारा करून विचारलं ते म्हटले भास्कररावांना कधीही परवानगी असं बोलले ते जाधव साहेब बोला बोला नाही नाही मुद्दा असा आहे नको असू दे मी दर मी दाल आलो असतो पण दरवाजावर तुम्ही एवढे उभे असता तर मला आतमध्ये याला संधीच नाही साहेब बोला माननीय मुख्यमंत्री महोदय हे सगळं ठीक आहे आता निवडणुका वगैरे आम्ही मान्य करतो परंतु याच्यामध्ये तुम्ही अतिशय माग गो, एक गोम ठेवले याच्यामध्ये की पुढील आदेश येईपर्यंत माझी विनंती आता जर तुम्ही माफच करणार असाल त्यांनी कधीही ते त्या ठिकाणी नूतनीकरण वगैरे करावं असाच तुम्ही जर परवानगा देणार असाल तर कधीही आम्ही यांच्याकडून शुल्क आकारणार नाही एवढं सभागृहात सांगा की संपलं का आहे काय त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय ठीक आहे सन्मान्य सदस्य आकाश पुणकर लवकर अध्यक्ष महोदय सात आणि आठ तारखेला खामगाव मतदारसंघामध्ये आठ बस